अरे शिपाई कुठे गेलायस? अरे इथं दरबार भरलेला नाही. अरे शिपाई कुठे गेला? अरे आम्ही दरबारात आलोय, दरबारात कोणीच नाहीये. शिपाई, अरे शिपाई, अरे शिपुर्डे
आलो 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 महाराज. अहो काय झालं बोंबलायला?
बोंबलायला.
नाही म्हणजे माझी आठवण काढली. अहो मी काय तुमची राणी आहे वय?
वा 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 वा, दात पुढं आलेली राणी. अरे अशी राणी नको आम्हाला.
हा
राणी म्हणे, तुला बघितलं स्वतः आरशात कधी दाढीवाली राणी? अरे तुझ्यासारखी राणी जर आमच्या गळ्यात पडली ना तर आम्हाला जीव द्यावा लागेल.
हा. नाही महाराज, अहो जीव नका देऊ, अहो तुमची गरज आहे आम्हाला.
गरज आहे ना?
हो.
बरं मला सांगा शिपाई, आज आम्ही इथं दरबारात आलोय, दरबारात साधं काळं कुत्रे पण नाही.
हा हा. आहे की.
कुठे?
हे काय?
हा शिपाई, म्हणजे आम्ही कुत्रा?
हा? नाही नाही, अहो ते
नाही ना, आम्ही कुत्रा. आणि तू कोण सुटलेला डॉबरमॅन?
चुकून आलं कुत्रं.
चुकून आलं ते असू द्यात.
हा.
आम्हाला सांगा, आम्ही दरबारात आलोय, दरबारातले लोक गेले कुठं?
महाराज, अहो सगळी प्रजा तुमच्यावर नाराज आहे.
हा व्हॉट, सगळी प्रजा आमच्यावर नाराज आहे?
हो.
अरे पण शिपाई, आम्ही केले तरी काय?
काहीच केलं नाहीये.
हा
लाज वाटते का लाज?
वाटते ना कोटीश
हो, ही लाज नाही. अहो या लोकांसाठी काय केलं ते सांगा.
लोकांसाठी
काय केलं सांगा.
काय केले?
हा.
नाही शिपाई, आजवर आम्ही आमच्या प्रजेसाठी काहीच केलेलं नाही.
तेच म्हणतो, काहीतरी करा.
काहीतरी करा.
हो.
काय करायचं काय तेच तरी सांगा.
महाराज, एक पाऊल स्वच्छतेकडून समृद्धीकडे टाका.
हा समृद्धी म्हणजे एक पाऊल स्वच्छतेकडून समृद्धीकडे टाकायचंय.
हा. हो.
बरं शिपाई, आम्हाला सांगा ही समृद्धी दिसते कशी?
हा. ओ महाराज, अहो समृद्धी म्हणजे मुलगी नाही.
मग
अहो समृद्धी म्हणजे आपल्या राज्याचा विकास.
आता विकास कोण?
महाराज हाच म्हणा.
विकास.
हो.
अच्छा अच्छा, आपल्या राज्याचा विकास करायचा आहे.
हो.
मग असं बोला ना.
त्यासाठी महालातून बाहेर पडा.
असं काय म्हणताय, कालच आम्ही गेलो होतो शॉपिंगला.
हा. ओ महाराज, मॉल मधून नाही, महालातून बाहेर पडा आणि आपल्या राज्याची अवस्था बघा. हा, चला माझ्यासोबत, तुम्हाला दाखवतो राज्याची अवस्था.
बरं बरं ठीक आहे. मग काय काय कुठं काय असं बोला ना.
चला लगेच.
चला.
अरे कचरा उचल, दारापुढे का कचरा टाकला?
अरे कचरा कोण देते? कचरा टाकणार अरे रूम फ्रेशनर मार ना मग तू.
अरे माझं घर आहे ना समोर. अरे तू आधी कचरा उचल.
जास्त बोलू नकोस तू, तुला माहिती का मी कोण आहे?
तुला कोणी असलं मला काय सांगू नको, तू पहिला कचरा.
जास्त बोलत नाही टाइम सोबत फोन होतोय.
अरे अरे अरे
अरे बघ ना काय माणूस आहे, माझ्या दारासमोर कचरा टाकला यांनी.
अरे का भांडता, काय झालं? अरे मग ठीक आहे ना, भांडता कशाला एवढं?
अरे कचरा कोण दे? कचरा टाकणार नाही काय करणार ते?
बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, आपण काहीतरी त्याचा उपाय काढू. महाराज,
काय झालं?
अहो तिकडे काय करता, इकडे या. हे बघा, भांडू नका, इकडे महाराज आले.
कोण मारत?
हे काय हे महाराज आहेत ना?
हा.
इतक्या दिवस तोंड नाही दाखवलं यांनी.
तोंड दाखवायला जागा ठेवली नाही.
ए भावड्या, हे महाराज आहेत ना? महाराज, महाराज, हो महाराज, कचरा उचला.
हा?
हो, उचला उचला.
हे करा उचला.
कचरा उचला?
हा, कोण उचलला?
मी उचलायचा कचरा?
राजा कोण आहे?
अरे माकड तोंड्या, त्याच्या दरवाजासमोर कचरा तू टाकलास ना.
माझा दरवाजा आहे, कचरा टाकला.
अरे कोणाचा दरवाजा असो, कचरा टाकलाय ना, मग उचलणार मी.
हा, मग
मग
राज्याची जबाबदारी आहे.
असं म्हणताय?
हो, ये हमारे बरं का, हमरे को बोल रहे हैं.
हो, हमरे को तुमरे को नहीं, सगळे उचलो.
थांबा थांबा
महाराज, तुम्ही टेन्शन घेऊ नका, याची व्यवस्था मी करतो. महाराज, मी तुम्हाला PCMC मध्ये घेऊन जातो.
हा PCMC, PCMC प्रधानजी, हा PCMC नवीन ब्रँड आला वाटतं.
हो. हा. हो, शहर आहे शहर, स्वच्छतेचं ब्रँड.
असं कसं शहर आहे PCMC?
अहो, पिंपरी चिंचवड महानगरपालिका.
असं बोला ना.
अहो, त्यांनी आपलं शहर स्वच्छ, सुंदर आणि निरोगी ठेवलंय.
काय म्हणतो?
त्यांनी आपल्या राज्यात कचऱ्याचं योग्य प्रकारे वर्गीकरण पण केलंय.
अरे वा वा,
चला तुम्हाला दाखवतो PCMC.
परत चला.
ए, कुत्रा सोडा, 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 सोडा.
ए कुत्रा सोडायचा.
बरं झालं बाबा, वेळेवर आला. हा, हा घे ओला कचरा आणि हा घे सुका कचरा. उद्या पण वेळेवर ये बरं का.
ओ दादा, थांबा जरा.
हा.
हे काय केलं आता?
अहो, मी ओला कचरा वेगळा केला, सुका कचरा वेगळा केला आणि घंटा गाडीत टाकला.
अहो, कशाला तसं करायचं?
हा.
घ्यायचं आणि द्यायचं टाकून.
What?
ते
What?
घ्यायचं आणि द्यायचं टाकून.
What? अहो लाज वाटते का शिपाई?
काय झालं?
लाज वाटते का?
हो, वाटते ना निश्चय.
वाटते ना. माझे पंच घेऊ नका.
5 मिनिटांनी करा जरा शाळेत.
एक वेळा पंच वीस कुत्रे डेंजर. ते असू द्या, तुम्हाला लाज वाटते का?
हा, अहो, पण झालं काय?
झालं काय, हे नाकातले केस आलेत ना बाहेर. काय झालं म्हणे ते आमचे शिपाई. काय बोलला तुम्ही?
ओला कचरा वेगळा करायचा.
काय ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. साधं कळत नाही माणसाला, फुकटचा पगार घेतो हा खावला.
काय बोलता?
याला ना खरं तर खोबरं सोलायला ठेवलं पाहिजे दादाने. अरे ते दादा काय म्हटले? हसताय काय घरातल्या घरात? हा? अरे ते दादा काय म्हटले कळलं का?
काय म्हणले?
कळलं का तुम्हाला काय म्हटले?
हो, कचरा घ्यायचा आणि टाकायचा.
अहो, ते दादा म्हटले सगळा कचरा हळूच गोळा करायचा आणि मग गाडीत टाकायचा
हा,
हो, असं नाही म्हणलो मी. मी म्हणलं ओला कचरा वेगळा करायचा, सुका कचरा वेगळा करायचा आणि घंटा गाडीत टाकायचा.
असं बोलले.
हा, तुम्हाला ओला कचरा माहित आहे का?
What you saying man? अरे ओला कचरा म्हणजे आता पावसाचे दिवस आहेत ना, मग कचरा असतो आपल्या घरात, त्याच्यात पाणी गेलं की ओला कचरा.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. अहो तसं नसतं.
कसं असतं?
ओला कचरा म्हणजे मी तुम्हाला समजून सांगतो. आपण घरात फळं आणतो, त्याच्या राहिलेल्या साली हे ओल्या कचऱ्यात येतात. आपल्या घरातलं शिळं अन्न हे ओल्या कचऱ्यात येतं. आपण अंडे खातो, अंडे त्याचे टरकल हे ओल्या कचऱ्यात येतात.
बर
आपण भाजीपाला आणतो, त्याचे कापलेले अवशेष हे ओल्या कचऱ्यात येतात.
बर.
हे सगळं वेगळं करायचं. सुका कचरा माहितीये का तुम्हाला?
सुका. <laughs> सुका ऐकलं की आमच्या तोंडाला पाणी सुटतं बरं काय. सुका म्हणजे कसं आहे, आमचे शिपाई कधी कधी बनवतात आमच्यासाठी, आम्ही खूप चावाने खातो.
काय काय?
सुकट.
सुकट नाही हो, सुका कचरा. सुका कचरा म्हणजे हे बघा, आता आपल्या घरात रद्दी पेपर असतात, हे सुक्या कचऱ्यात येतात. आपल्या घरात पुट्टे असतात, हे सुक्या कचऱ्यात येतात. थर्माकोल असतं, हे सुक्या कचऱ्यात येतं. एवढंच काय, आपण पाण्याच्या रिकाम्या बाटल्या असतात, ते सुक्या कचऱ्यात येतात. न वापरणारे कपडे सुद्धा सुक्या कचऱ्यात येतात.
असं म्हणताय का?
हा, हे वेगळं करायचे, हे वेगळं करायचं, घंटा गाडीत टाकायचं.
ते वेगळं करायचं, ते वेगळं करायचं,
हा
हे वेगळं करायचं, ते वेगळं करायचं, घंटागाडीत टाकायचं. पण याचा फायदा काय?
हा. अहो खूप मोठा फायदा आहे वेगवेगळं करून.
काय?
तुम्हाला माहित आहे का, ओल्या कचऱ्यापासून कंपोस्ट खत निर्माण होतं.
हो, कंपोस्ट खत.
हा, आणि भविष्यात त्याच्यापासून इथेनॉल निर्माण होणार आहे.
अरे इथेनॉल.
इथेनॉल.
अरे शिपाई, इथेनॉल म्हणजे फेविकॉल.
नाही हो.
सॉरी, हा हा, इथेनॉल. अरे इथेनॉल म्हणजे पेट्रोलला पर्याय.
हा बरोबर.
हा, आणि ते घरगुती घातक कचरा आणि जैव वैद्यकीय कचरा असं पण काहीतरी असतं ना?
हा हो असतं. हे बघ, आमचे साहेब आले, त्यांना माहिती येते.
हे का?
हा हा, ते सांगतील. हा
तर घरगुती घातक कचरा म्हणजे काय? तर काचेच्या फुटलेल्या वस्तू, खराब झालेली बल्ब, सेल, ट्यूब, रंगाचे किंवा केमिकलचे रिकामे डबे, पेस्ट कंट्रोलचं उरलेलं साहित्य, हे सगळं घरगुती घातक कचरा आला. आता उरलं जैववैद्यकीय कचरा, तो काय ऐका. तर यूज केलेले सॅनिटरी पॅड असतील, मास्क, डायपर, त्याशिवाय चाचणी किट, सिरिंज, खराब झालेली गोळ्या औषधे, एक्सरे फिल्म, हे सर्व जैववैद्यकीय कचऱ्यामध्ये येतं. आणि ह्या दोन कचऱ्याचे सुद्धा घंटागाडीला दोन वेगळे कप्पे असतात.
बर.
असं असतं का?
हा, नाही नाही, असं नाही करायचं.
म्हणजे घ्यायचं एकत्र आणि द्यायचं का? आता हा आता
हा, वेगवेगळे
बरं ते तुम्ही काहीतरी प्लॅस्टिकचं पण सांगणार होते ना?
हो, महत्वाचं आहे. मगाशी बघितलं, यांनी कचरा मगाशी टाकला, त्यामध्ये सगळं काय होतं? सगळं प्लास्टिकच होतं, सगळ्या प्लास्टिक पिशव्याच होत्या.
प्लास्टिक. बर.
बाजाराला गेले तरी प्लास्टिकच आणतात. हे मी बऱ्याच वेळा तिथं बघितलंय, सांगितलं पण ते ऐकत नाही. ऐका, तर ह्या प्लास्टिक वापरामुळे तोटा काय होतो? आता पाऊस पडतोय, नदी नाले तुंबतायत. दुसरी गोष्ट, हे प्लास्टिक 500 वर्षापर्यंत त्याचं विघटनच होत नाही, म्हणजे तुमच्या पुढच्या पिढीला सुद्धा याचा त्रास भोगावा लागेल.
बापरे.
म्हणून म्हणतोय, आजपासून प्लास्टिक बंद करा आणि कापडी पिशवीचा वापर करा.
वा वा, चांगली माहिती दिली.
वा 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 वा. नाही नाही, तुम्ही शिपाई अजून माहिती मिळते का बघा, आम्ही आलोच.
हो हो, इकडे या. कुठे चाललात?
काय शिपाई, what is this?
हा,
कुठं चालला?
कुठे चालला म्हणजे काय?
हा.
शाळेच्या बाहेर ती भिंत आहे ना, त्या भिंतीला
हा. काय काय काय?
सुसू करून आलो.
हो, आपण कुठं आलोय? PCMC सांगवीमध्ये आलोय.
मग काय झालं?
अहो, इथं उघड्यावर गेलं ना करायला तरी पोरं उघडं करून मारतील.
ती पोरं उघडं करून मारतील.
हो हो.
ठीक आहे, नाही करत आम्ही सुसू, पण एखादी प्लास्टिकची बाटली बघा, म्हणजे त्याच्यामध्ये आम्ही.
वा.
हे बघा, काही सोडू नका. आमच्या प्रत्येक शाळेत स्वच्छाग्रह असतं.
शाळेत
इथून 10 मीटर डाव्या हाताला जाऊन या.
कुठल्या हाताला?
डाव्या हाताला.
हा डावा हात आहे.
हा, आमचा डावाच हात आहे. हा हा, जाऊन या.
ठीक आहे, ठीक आहे, मग डाव्या हाताला.
हा हा, नाही नाही, आम्ही नाही येत, तुम्हीच या.
ठीक आहे ना, चला सोबत.
आणि नेहमी स्वच्छतागृहाचाच वापर करा.
हा.
असं जाऊ नका कुठं. त्यातली त्यात PCMC ला तरी नाही, पिंपरी चिंचवडला तर नाहीच नाही. हा हा
ठीक आहे, कळालं आम्हाला, आमची चूक कळाली, आम्ही येतो जाऊन.
हो. महाराज
अरे काय
या इकडे.
हा पाहिलं
पाहिलं का PCMC मध्ये किती स्वच्छता आहे ती?
नाही, पाहिलं पाहिलं शिपाई.
हम्म.
आज आम्ही पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत सांगवीमध्ये आलोय आणि इकडे आल्यावर आम्ही पाहिलंय की कसं कचऱ्याचं वर्गीकरण केलं जातं आणि आपल्या पिंपरी चिंचवडनी तिथल्या कर्मचाऱ्यांनी, लोकांनी कचऱ्याचं वेगवेगळ्या प्रकारे वर्गीकरण करून कचऱ्याच्या गाडीत वेगवेगळा कचरा करून टाकलाय.
हो. हो.
आणि शिपाई, इथं आम्ही आल्यावर पाहिलंय की इकडे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये कचऱ्याची गाडी फिरते, घंटा गाडी म्हणतात तिला.
हा. हो. हो.
तशी गाडी आपण आपल्या राज्यात पण फिरवायची.
हो हो, वा वा वा.
वा वा वा, त्या गाडीत तुम्हाला बसायचं.
नाही नाही, बसणार मी, बसणार.
Very good.
हा.
शिपाई, कोणतंही काम छोटं मोठं नसतं आणि आपण कचरा स्वच्छ करणारे लोक आहोत, एवढं लक्षात ठेवा आणि माझ्यासोबत म्हणा, करूया स्वच्छतेची निवड.
हा. बरोबर. हा.
स्वच्छ सुंदर ठेवू पिंपरी चिंचवड.
धन्यवाद.
धन्यवाद.